नमस्कार, गोपाळ कुलकर्णी Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे. लातूर सर्जिकल सोसायटीच्या वतीने शल्यचिकित्सा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. 8 ते 15 जून या कालावधीमध्ये या सप्ताहानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या सप्ताहाची सुरुवात एका जनजागृती रॅलीने करण्यात आली. पद्मभूषण डॉक्टर अशोकराव कुकडे यांनी हरिझेंडी दाखवत या रॅलीचे उद्घाटन केले. या रॅली संदर्भातील हा सविस्तर वृत्तांत आपण आता पाहणार आहोत. देशीकेंद्र विद्यालयापासून ही रॅली निघाली. अशोक हॉटेल ते गांधी चौक या मार्गे ही रॅली गांधी चौकमध्ये पोहोचतात. गांधी चौकामध्ये एका छोटेखानी कार्यक्रमानंतर ही रॅली विसर्जित करण्यात आली. विविध महाविद्यालयातील विद्यार्थी व डॉक्टर या जनजागृती रॅलीमध्ये सहभागी झाले होते. विद्यार्थी व विद्यार्थिनींच्या हातामध्ये जनजागृती करणारे फलक यावेळी मोठ्या प्रमाणात दिसून आले.
त्यांना पुढे जाऊ देऊ.
राजू.
Right.
विद्यार्थी मागचे पण विद्यार्थी उद्या थोडे विद्यार्थी.
Okay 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 right right.
Smile smile सगळेजण स्माइल.
हळू हळू हळू.
मेनली फोकस करतो आहे ट्रॅफिक रूल्स सांभाळण्यासाठी, दुसरा आहे ब्लड डोनेशन, तिसरा आहे अवयवदान. ठीक आहे, तर या संदर्भात आपल्याला थोडीशी थोडक्यात माहिती देणार आहेत. मी यानंतर विनंती करतो आमच्या सर्जिकल सोसायटीचे आणि मासीचे एक EC member doctor Gugale sir, त्यांनी थोडेसे मार्गदर्शन करावं.
नमस्कार. लातूर सर्जिकल सोसायटीतर्फे आयोजित या नॅशनल सर्जन्स डे सप्ताह अंतर्गत ट्रॅफिक अवेअरनेस प्रोग्राममध्ये त्याबरोबर रक्तदान आणि अवयवदान या कार्यक्रमामध्ये आपलं आणि स्टार्कच्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप चांगल्या पद्धतीनं रॅली आयोजित करण्यात आली. या कार्यक्रमाचा उद्देश असा आहे की अवयवदान, ट्रॅफिकचा हा जो ट्रॉमाचा जो प्रॉब्लेम आहे, आपण ट्रॅफिकचे नियम न पाळल्यामुळे बरेचसे अपघात होतात आणि मॅक्सिमम अपघात हे यामुळेच होतात. एक जास्तीत जास्त स्पीड, त्यानंतर ट्रॅफिकच्या नियमांचं उल्लंघन, तर हेल्मेट न वापरणं. त्यामुळं या रॅलीचा उद्देश असा आहे की सर्व लोकांनी, सर्व विद्यार्थ्यांनी वाहतूक नियंत्रणाचं नियमाचं पालन करावं, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये अपघाताचं प्रमाण आपण कमी करू शकू आणि त्याप्रमाणे ज्या पद्धतीनं सध्या आपण बघत आहोत त्या हा प्रकार कमी झाला आणि आपण जर पालन केलं तर मला वाटतं की आपण नक्कीच या कार्यक्रमाचा काही उद्देश आपला सफल होईल असं मला वाटतं. धन्यवाद.
सुप्रसिद्ध कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर अजय पुनपाळे सरांना मी विनंती करतो की त्यांनी अवयवदानाबद्दल आपल्याला थोडंसं मार्गदर्शन करावं.
सर्वप्रथम मी सर्व मुलांचं, विद्यार्थ्यांचं या रॅलीमध्ये स्वागत करतो की सर्वांनी खूप उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन या रॅलीमध्ये त्यांनी सहभाग घेतला. नॅशनल सर्जन्स वीक या अनुषंगाने आम्ही पूर्ण आठवडाभर काही कार्यक्रम राबवतोय आणि त्यापैकी हा आज कार्यक्रम आहे, ज्याच्यामध्ये मी सर्वांना अवयव दानाबद्दल त्याचं महत्त्व काय आहे आणि आपण ते सर्वांनी त्या बाबतीमध्ये माहिती घेणं हे मला आवश्यक वाटतं, तर त्याबद्दल मी थोडंसं बोलणार आहे. आपल्याला हे माहिती आहे की असे बरेचसे रुग्ण आहेत की ज्यांचे काही अवयव निकामी होतात आणि मग ते अवयव जर त्यांना मिळाले, वेळीच मिळाले तर परत आणखीन त्यांचं जीवन पूर्ववत नॉर्मल होऊ शकतं. आपण शरीरातले कोणकोणते अवयव अवयवदान करू शकतो? खरं बघितलं तर आपल्याला सगळ्यांना डोळेदान करण्याचं ही गोष्ट डोळेदानाबद्दल माहिती आहे, नेत्रदानाबद्दल आपल्याला माहिती आहे, पण त्याचबरोबर अगदी आपण शरीरातलं प्रत्येक अवयव हे डोनेट केलं जाऊ शकतं. जो रुग्ण ब्रेन डेड आहे, म्हणजे त्याचा मेंदू काम नाही करत आहे, पण बाकी आपण व्हेंटिलेटर आणि बाकीची सगळी औषध प्रणाली वापरून त्यांना आपण जगू शकतो, असे रुग्ण अवयवदान करू शकतात. आणि जसं नेत्रदानाबद्दल मी सांगितलं तसं यकृत म्हणजे लिव्हर, फुफ्फुस, किडनी, त्यानंतर पँक्रियाज म्हणजे ज्याला आपण स्वादुपिंड म्हणतो, लहान आतडी, त्याचबरोबर किडनीबद्दल मी सांगितलं तुम्हाला, त्वचा, तर अशा या सर्व अवयवांचं दान केलं तर हे अवयव दुसऱ्या एखाद्या जिवंत रुग्ण ज्याचा एखादा अवयव निकामी झालेला आहे तर ते त्याच्या कामाला येऊ शकतात.
तर यामुळे आता सगळ्यांना बरंच याच्या बाबतीत काही गैरसमजुती आहेत की म्हणजे जेव्हा आपण एखादं अवयव दान केलं तर मग त्या रुग्णाचं शरीर खूप खराब होईल, पण अशा पद्धतीने काहीच नसतं. हे एका शस्त्रक्रिया करून हे अवयव काढलं जातं आणि परत आणखीन टाके घेऊन परत आणखीन शरीर पूर्ववत केलं जातं. तर त्यामुळे अशा पद्धतीच्या गैरसमजुती आपण बाळगल्या नाहीत पाहिजे. सर्वजणांना मी ही कळकळून येथे विनंती करतो की जर आपल्या कुटुंबातील परिचयातील एखादा व्यक्ती ज्याच्या चर्चेतून तुम्हाला असं आढळलंय की तो ब्रेन डेड आहे, अशा कुटुंबियांना आपण अवयवदान करण्यासाठी जे आहे प्रवृत्त केलं पाहिजे. आता हे मी सांगितलं की एखादा ब्रेन डेड पेशंट बद्दल अवयवदान, पण त्याचबरोबर एखादा जिवंत नॉर्मल मनुष्य सुद्धा काही अवयवांचं दान करू शकतो. देवाने आपल्याला काही काही अवयव, दोन दोन अवयव दिलेली आहेत, जसं दोन किडन्या दिलेल्या आहेत, लिव्हर मोठं दिलेलं आहे, त्याचा एक उजवा आणि डावा भाग असतो. तर अशा पद्धतीचे अवयव, तसंच लहान आतडं 6 मीटर दिलेलं आहे. तर ही अवयव आपण एखादा नॉर्मल व्यक्ती, माझ्यासारखा नॉर्मल व्यक्ती सुद्धा या अवयवांचं दान करू शकतो आणि एखाद्या रुग्णाचा आपण जीव वाचवू शकतो. एक मराठीतली म्हण आहे, मरावी एक परी कीर्तिरूपी वर आहे, पण आता मला वाटतं की ती म्हण आपण बदलू शकतो. मरावे पण आपण एखाद्या अवयवरूपी उरावे. म्हणजे आपण जरी या जगातनं मृत्यू पाहून नाहीसे झालो, आपलं अवयव दान करून आपण कोणाच्या शरीराच्या माध्यमातून तरी सुद्धा जिवंत राहू शकतो. तर अवयवदानाबद्दल जागृती निर्माण करा आणि योग्य त्या कुटुंबियांना प्रवृत्त करा. धन्यवाद.
ठाणे सर आपल्याला मार्गदर्शनही करतील आणि ट्रॅफिक संबंधी आपल्याला दोन शब्द सांगतील.
तोच शपथ घ्यायची आहे, शपथ. घरातून तुम्ही बाहेर पडले, तुमची आई, मुलांनो माझा ऐका, तुमची आई तुम्हाला म्हणते हळू जा, बरोबर आहे. दररोज जे लेकरं हॉस्टेलला राहतात, सकाळी फोन केलं की जपून जा आणि जपून ये, अशी आपली आई आपल्याला दररोज म्हणत असते. तुम्हाला आश्चर्य वाटेल की मी 55 वर्षाचा होईपर्यंत मी कुठेही बाहेर निघालो की माझी माय मला म्हणायची, माय जपून जा बरं का, जपून जा. तुमच्या हे लक्षात येतं का की जपून जा ह्या शब्दाला खूप मोठा अर्थ आहे. तर आपली आई आपल्याला काय म्हणते, जपून जा, हळू जा, हळू ये. म्हणजे तुम्हाला नाही कळणार, पण तुम्ही जेव्हा घराच्या बाहेर असता तेव्हा आई वडिलांचं हृदय काय म्हणतं हे तुम्ही इमॅजिनच करू शकत नाही. त्यामुळे ना तुम्ही सेफ राहिले पाहिजे आणि सेफ राहण्यासाठी सगळ्यात महत्वाचं रोड सेफ्टी हे खूप इम्पॉर्टंट विषय आजचा या घडीला आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा घरातून निघता, हॉस्टेलवरून बाहेर पडता, मी काय म्हणतो माहितीये का, गाडी फास्ट चालवून काय होणार आहे, 2 किंवा 3 मिनिटं तुम्ही लवकर जाणार आहात, त्यापेक्षा 5 मिनिटं लवकर उठा. तुमची ती एनर्जी गाडी स्टंट मारण्यामध्ये घालण्यापेक्षा तुमची ही एनर्जी, तुमची ही जवानी अभ्यास करण्यात घाला, म्हणजे तुम्ही जगातला सगळ्यात मोठा माणूस होता, हो की नाही?
हा तिथं घाला, स्टंट मारण्यामध्ये नाही. त्यामुळे ना अभ्यास करा आणि अभ्यास करण्यासाठी ही शक्ती वापरा. गाडी उलटी सुलटी चालवण्यासाठी ही शक्ती वापरू नका. नंबर 2, हे लक्षात ठेवा की आपलं आईवडिलांचे तुम्ही जीव आहात, जीव जीव, त्यांच्या पेशी पेशी तुमच्यामध्ये त्या ते काय करतात हे मला माहित आहे. जे लेकरं तुम्ही इथं आहात ते कसे पैसे तुम्हाला पुरवतात हे मला माहिती आहे. आणि त्याच्यामुळं तुम्हाला जपा, तुमचा जीव जपणं, तुम्हाला जपणं हे आईवडिलांसाठी तरी जपा, तुम्हाला जर नाही कळलं तरी. म्हणून रोड सेफ्टी, हळू जा, 5 मिनिटं लवकर उठा, काय फरक पडत नाहीये. त्या 5 आणि 2 मिनिटं उशिरा पोहोचा, काय फरक पडत नाहीये. पण रोड सेफ्टीचे नियम पाळा, तुम्ही नियम पाळा आणि बाकीच्यांना पाळण्यास प्रवृत्त करा. बघा, कोणीतरी ना चांगुलपणा दाखवला ना कोणीतरी, असं म्हणतात ना, अंधार पडलाय, अंधार पडलाय, अंधार पडलाय, असं म्हणण्यापेक्षा कोणीतरी एक पंती लावा, म्हणजे दुसरा एक माणूस म्हणेल, बॉस कुठल्या तरी सज्जन माणसाने पंती लावली आहे, तेवढाच अंधार दूर केलाय, मी पण ती पंती लावतो, बरोबर आहे ना? दुसरा तो पंती लावेल, राईट? तसं तुम्ही नियम पाळा, दुसरा कोणीतरी माणूस म्हणेल, बॉस याने नियम पाळले ना, 10 वेळा याने नियम पाळले ना, एकदा तरी आपण पाळायला पाहिजे. म्हणून तुम्ही हे पुढाकार घ्या, पुढाकार घेऊन ते काम करा, म्हणजे तुम्ही पण एक समाजाचं चांगलं माणूस म्हणून जगू शकता. आता विषय माझ्याकडे दिलाय तो शपथ देण्याचा. मी सगळ्यांना शक्ती देत राहतो, म्हणजे माझं तेच काम आहे असं मला वाटतं. आता मी शपथ देतो, एकदम सावधान उभे राहा, हात छातीवर ठेवा, हात छातीवर ठेवा, मी सांगतो तसं करा. ओके? मला निखिलनी पाठवले ते मी वाचणार आहे. मी पण ही शपथ घेणार आहे, फक्त तुम्हाला देणार नाही, ही शपथ मी पण घेणार आहे. राईट? सुरू करतोय आणि तुम्ही पाठीमाग म्हणायचंय. ओके? मी सर्व वाहतूक नियमाचे पालन करण्याची खात्री देतो. म्हणा, मी जबाबदार ड्रायव्हर, पादचारी, सायकल स्वार असल्याची खात्री करतो. गाडी चालवताना मी सेल फोन वापरणार नाही याची खात्री देतो. रॉंग साईड गाडी चालवणार नाही. मी खात्री करतो की मद्य पिऊन गाडी चालवणार नाही. गाडी चालवताना मी नेहमी रस्त्यावर सतर्क राहीन. गाडी चालवताना मी नेहमी सीट बेल्ट, हेल्मेट घालेन. मी ट्रिपल सीट गाडी चालवणार नाही. ओव्हरटेक, ओव्हर स्पीड किंवा रोड रेंज आणि रॅश ड्रायव्हिंगला बळी पडणार नाही याची खात्री देतो.
मी सर्व रोड सिग्नल आणि साईन बोर्डचे पालन करेन. मी माझ्या वाहनाच्या फिटनेसची खात्री करेन. मी नेहमी इंडिकेटर, आरशा आणि दिवे वापरेन. मी नेहमी रुग्णवाहिकेला बाजू देण्याची खात्री देतो. सर्व रस्ते सुरक्षा नियम आणि नियमांचे पालन करून मी स्मार्ट सिटी, स्मार्ट नागरिक होण्याची खात्री करतो. ही शपथ तुम्ही डॉक्टर विठ्ठल लहानेंना दिली. माझं नाव विठ्ठल आहे. शपथ तोडली की पाप लागतं, 100% पाप लागतं एकानी शपथ तोडली, कारण ती विठ्ठलाला दिलेली शपथ आहे, बाकी मला माहित नाहीये. ओके, त्यामुळे हे पालन करा, मस्त तुम्ही राहा आणि पालकांना पण आश्चर्य वाटेल की माझं लेकरू नियमाचं पालन करतं, म्हणजे माझ्या लेकराचा कधीच ऍक्सिडेंट, अपघात होणार नाही. ही खात्री तुम्ही मला पण द्या, सगळ्यांना पण द्या. धन्यवाद.
आणि स्टार्क्स क्लासेसच्या सर्व विद्यार्थ्यांचं पुनश्च एकदा धन्यवाद. तुमच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. यानंतर विनंती करतो डॉक्टर बाहेती सरांना विनंती करतो, त्यांनी पोळेकर सरांचा सत्कार करायचा आहे. बंकटलाल स्कूलच्या विद्यार्थ्यांचा आणि त्यांच्या बँडचा पुनश्च एकदा धन्यवाद.
सर, आज आपण लातूर शहरात महात्मा गांधी चौक येथे सर्जिकल सोसायटी लातूरतर्फे जो कार्यक्रम घेतलेला आहे, काय उद्देश आहे आणि पुढील भूमिका काय?
राष्ट्रीय सर्जन सप्ताहाअंतर्गत लातूर सर्जिकल सोसायटीतर्फे आयोजित या सप्ताहामध्ये वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. त्या कार्यक्रमाच्या अंतर्गत हा पहिला भाग असा आहे की सर्व मुलांना, सर्व लोकांना रोड ट्रॅफिक अवेअरनेस, वाहतूकच्या नियमाचे पालन करणे किती आवश्यक आहे त्या संदर्भातली माहिती आणि त्या संदर्भातले होर्डिंग आणि त्या संदर्भात पूर्ण सर्व विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली. वाहतूक नियमाचे पालन करणे किती आवश्यक आहे, जेणेकरून ॲक्सिडेंट आपण मोठ्या प्रमाणात, रोड ॲक्सिडेंट मोठ्या प्रमाणात टाळू शकू, जेणेकरून आपल्या भविष्यामध्ये चांगला असा दिवस मुलं तिथे येतील आणि त्या उद्देशानेच हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या अंतर्गत अजूनसुद्धा उद्या, परवा आणि 12, 13 आणि 14ला रोगदान, ब्लड रक्तदान मोठ्या प्रमाणात शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. त्याबरोबरच अवयवदान आणि देहदान याचंही महत्त्व लोकांपर्यंत पोहोचावं यासाठी वेगवेगळ्या उपक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
या रॅलीमध्ये किती विद्यार्थ्यांचा सहभाग घेण्यात
या रॅलीमध्ये विविध शाळेच्या विद्यार्थ्यांना जवळपास 600 विद्यार्थी आणि जवळपास 100 डॉक्टरांनी सहभाग घेतला आणि सर्व रस्त्यामध्ये सर्व लोकांना त्याचं मार्गदर्शन केलं.